हॅलो, हा बोला ना.
हो, आमच्याकडे चंद्रपूरमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालं.
चंद्रपूर तिकडे रामटेक पावसाची शक्यता आहे तिकडे.
आहे का?
हो, आज आणि उद्या दिवस.
दोन दिवस आहे का? आमच्याकडे मिरची वाढवणं सुरू आहे.
हम्म हम्म.
मिरची उत्पादक शेतकऱ्याला पूर्ण असं हे अर्धा एकर मध्ये.
त्यांना म्हणा दोन दिवस पावसाची शक्यता आहे म्हणा.
दोन दिवस.
हो.
अच्छा अच्छा, म्हणजे भरपूर पाऊस आहे का कसा तुरळक?
चांगला आहे, जोरात पडणार आहे.
चांगला. हो का?
हम्म.
तूर उत्पादक, मिरची उत्पादक शेतकऱ्यांना काळजी घ्यावी लागेल.
हो, दोन दिवस आहे म्हणा, पंचवीस पासून पण थंडी येईल.
हा हा.
हम्म.
अच्छा, ह्या दोन तीन दिवस पावसाचं वातावरण आहे. आज लागला होता आता थोडा वेळ पहिले पाऊस.
हा हा.
सध्या आता बंद आहे, पण आभाळाची छाया आहे.
हो हो.
हो हो. बरं बरं, ठीक आहे मग साहेब, नमस्कार, धन्यवाद.